साहेब, आता पेरणी योग्य वातावरण कोणत्या महिन्यात किती तारखेपर्यंत म्हणजे निर्माण होईल?
नक्कीच या प्रश्नाची सुद्धा मला तुमच्याकडनं अपेक्षा होती आणि तोच प्रश्न तुम्ही एक्झॅक्टली विचारलाय.
हं, हं.
कारण की सध्या मान्सून खूप घाईमध्ये आहे. 10 दिवस अगोदर मान्सून येण्याच्या बातम्या देखील पसरत आहेत.
हो. हो, हो.
पण जेवढा घाईत माणूस असेल, मान्सून असेल किंवा कुठलीही गोष्ट असेल, तो तोंडावर देखील पडत असतो. याची देखील पूर्वकल्पना आपल्याला आधीच मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिलेली आहे.
हं. हो.
तर कसं आहे, मान्सून 13 ते 14 मेच्या आसपास अंदमान निकोबारपर्यंत येईल अशा बातम्या येत आहेत.
हं,
तर 15च्या आसपास तो नक्की येईल हे देखील आपल्याला सुद्धा मॉडेलनुसार व्यक्त होते.
हं,
पण ज्या अर्थी ओशियन सिस्टम, इंडिया ओशियन सिस्टमवरती जो मान्सून आला, त्यानंतर बंगालचा उपसागर असेल, अरबी समुद्र असेल, हिंदी महासागर असेल, या भागामध्ये हालचालीला वेग सुद्धा आहे.
हं,
त्यामुळे सायक्लोनिक सिस्टम किंवा मान्सूनची गती थांबवणं, मंदावणं ह्या सगळे प्रकार याच्यामध्ये घडत आहेत. याच्या बातम्या सुद्धा आपल्याला पुढील आठवड्यामध्ये पाहायला मिळतील.
हं, हं. हो.
मग ह्या कंडिशनमुळे हा मान्सून पुन्हा स्थिर होऊ शकतो की जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये म्हणजे मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात मान्सून दाखल होत नाही तोपर्यंत पेरणीचा कुठलाही घाई करता कामा नये.
हं, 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 हं.
कारण की मान्सून आल्याच्या नंतर सुद्धा कोकण किनारपट्टी तसेच मुंबई भागामध्ये सुद्धा खूप वेळेस खोळंबतोय.
हो.
ठीक आहे. आणि सायक्लोनिक सिस्टीम झाली तर पुन्हा पुढे भडकण्याचे चान्सेस देखील असतात. त्यामुळे ह्या गोष्टीचा सगळा अंदाज तुम्हाला मिळालेला आहे.
हं, हं,
आणि काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की करत चला आणि पुढील प्रश्न तुमचे आपण उत्तर देखील घेण्याचा प्रयत्न करू.
हं. बरोबर. साहेब, आता हे जे काही विजांचा कडकडाट सुरू आहे, तो या काळामध्ये किती तारखेपर्यंत राहू शकतो?
हा आता 15 तारखेपर्यंत निरंतर आहे. जसं की याच्यामध्ये जिल्हे बदलतील, कधी तुम्हाला एक दिवस आड, 2 दिवस आड हे काम चालत राहील.
हं, हं.
पण पश्चिम महाराष्ट्रातल्या जे काही जिल्ह्यांची नावं घेतली आपण यांना मात्र कंटिन्यू 15-16 तारखेपर्यंत आहे.
हं, हं, हं. हं, बरोबर.
चालेल.
आता जे काही आता पाण्याचं नियोजन असेल, जे काही पेरणीचं नियोजन असेल शेतकऱ्यांचं, जसं म्हणजे पाण्याचं वातावरण तयार होईल, पावसाचं वातावरण, त्यानुसार आपण योग्य नियोजन करून म्हणजे त्या तारखे 8 दिवसा अगोदर तारीख देण्याचं काम तोडकर havaman अंदाज या चॅनल मार्फत करण्यात येईल.
नक्कीच नक्कीच नक्कीच. कारण की कमी दाबाच्या पट्ट्याकडे लक्ष देऊ आपण.
हं, हं.
अरबी समुद्र मार्गे येणारा नैऋत्य मोसमी मान्सून याचा प्रभाव किती आहे, अर्धवट पेरण्या होतील का, शेतकऱ्यांना पुन्हा दडी मारेल का, या सगळ्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला सगळ्या गोष्टींचं लक्ष वेधून तुम्हाला हा अंदाज देण्याचा प्रयत्न करेल.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. चालेल सर.
चालेल, धन्यवाद.